नमस्कार मित्र हो, मी ज्योतिषाचार्य डॉक्टर सृष्टी मोरे, कोल्हापूर. आपण पाहणार आहोत शुक्र या ग्रहाबद्दल. सगळ्यांचा आवडता खरं तर ग्रह शुक्र आहे, कारण सगळ्यांना लॅविश लाईफ आवडते. चांगली कपडे, चांगले दागदागिने, चारचाकी गाडी पाहिजे, चांगलं घर हवं आहे, दागिने हवे आहेत, मेकअप हवा आहे, फिरायला निसर्गामध्ये हवा आहे. म्हणजेच ह्या सगळ्याचा कारक जो आहे, भौतिक सुखाचा कारक जो आहे ग्रह, हा शुक्र आहे. त्याचबरोबर प्रेम, प्रणय हे सगळ्यांना आवडता विषय असणारा हा शुक्र आपल्या पत्रिकेमध्ये कसा आहे हे प्रत्येकाने तपासून पाहावं. शुक्र हा सर्वात तेजस्वी ग्रह आहे आणि त्यामुळे अनेक कवी लोकांनी लोकांनी त्याच्याबद्दल कवित्व केलेलं आहे. जसं शुक्रतारा मंदवारा चांदणे शिंपीत जा. शुक्रावरून भरपूर गाणीसुद्धा आहेत, कविता आहेत, चारोळ्या आहेत. सगळ्यांना शुक्रावरून बऱ्याच गोष्टी पाहायला आवडतात. शुक्र म्हणजे सौंदर्य, विवाह, पत्नी, स्त्री, देवी, भागीदार, यजुर्वेद, आकर्षण, लैंगिक गोष्टी, तसेच व्यवहार, गोड पदार्थ, सर्व प्रकारच्या कला, उदाहरणार्थ नाटक, सिनेमा, नृत्य, संगीत, तबला, म्युझिक, सर्व प्रकारचे म्युझिक, तसेच विणकाम, भरतकाम, पेंटिंग्स, रांगोळी, चित्रकला, म्हणजे अशा सगळ्या कलांचा कारक जो आहे तो शुक्र आहे. त्यामुळे आपल्या पत्रिकेत शुक्र चांगला नक्कीच असावा. शरीराचे भाग म्हणाल तर गळा, घसा, घशातील स्नायू, डोळे, मूत्रपिंड, मूत्राशय, गर्भाशय व हनुवटी. शुक्राच्या दोन राशी आहेत, वृषभ. तर वृषभ राशीचा अंमल हा गळा, कंठ, घसा यावरती आहे. तसेच तूळ राशीचा अंमल हा मूत्राशयावर असल्यामुळे मूत्राशय, गर्भाशय या गोष्टी पाहिल्या जातात. शुक्र जर बिघडला तर त्या बाबतीतले रोगसुद्धा होतात. याचे महत्त्वाचे गोष्ट म्हणजे व्यवसाय कोणकोणता करावा तर चित्रकार, नर्तक, कलाकार, वादक, गायन, गॅरेज, शेती, कारखाने, मिठाई, चहा, कॉफी, रबर, चष्म्याची दुकाने, वि वि मिठाई, विमाने, वाहने, रेडिओ, टी व्ही, दूध, पेट्रोल, काच सामान, इतर सौंदर्याची सर्व नॉवेल्टी, कटलरी, तसे ब्युटी पार्लर, नर्स, बऱ्याच गोष्टी आहेत की त्या सगळ्या शुक्रावरूनच होत असतात. सौंदर्य म्हटलं की स्त्री आली, त्यामुळं नॉवेल्टी, अलंकार सगळे हे शुक्रावरती आले.
सिनेमा, नाट्यगृहे, मद्यपान गृहे, विवाहाचे हॉल, सुशोभित स्थळे, नर्सरी, बागा, शयनगृहे, सुगंधी उत्पादने सर्व, सेंट, अगरबत्ती, वाहन निर्मिती कारखाने, रासायनिक कारखाने, काच कारखाने, सु सुंदर चित्रे, निसर्ग सर्व जो आहे तो शुक्राच्या अंमलाखाली आहे. पर्यटन स्थळे, तसेच पाळीव प्राणी, सगळे आकर्षक पक्षी, फुलझाडे, सुंदर शेती ही शुक्रावरती अवलंबून आहे. कलाकुसरीच्या वस्तू तसेच सिल्क, रेशीम, स्त्रियांची वस्त्रे, पेंटिंग, छायाचित्रे ही सुद्धा सगळे शुक्राच्या अंमलात. तसेच गाड्या, टू व्हीलर, फोर व्हीलर, बोटी, जहाजे, विमाने या गोष्टीसुद्धा शुक्रावरती आहेत. शुक्र कलेचा कारक असल्यामुळे सर्व प्रकारच्या कला ह्या त्यासाठी घेतलेल्या आहेत. लैंगिक सुख, शयनगृहे या गोष्टी शुक्रावरतीच आहेत. त्यामुळे आपापल्या पत्रिकेमध्ये शुक्र कसं आहे हे नक्कीच पहा. शुक्राचा रंग पांढरा तसेच रंगीबेरंगी मिक्स कलर असणारे हे सगळं शुक्राच्या अंमलाखाली येते. असेच विविध माहिती पाहण्यासाठी आमचे व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.